इतका मोठा प्रॉब्लेम झाला ना, तुम्हाला काय सांगू. माझ्या सासूनी येताना टाकला होता म्हणजे मी व्हिडिओ माझी का काय का काय, ती पूर्ण घर सापडली, पण माझ्या मिस्टर
कोण तर म्हणतो कुठे गेलो?
कटिंग केली ग माझ्या लेकरांनी ग. हाय ना, हा कोण आहे ओळखा बरं.
सदानंदाचा.
झटके द्यायचे का? झटके द्यायचे. तर इकडे भाऊजाईने पुरण बनवलं आहे, पोळ्या करायच्या आहे आज. उठा ना उठा, कवर झोपता, उठा. <laughs> उठा. बघा माझी मुलं इकडे लाडं झोपली आहे बघा. तर इकडे सकाळी सकाळी कटिंगवाल्यांना बोलवलं आहे आणि त्यांना सांगितलं आहे की पूर्ण केस बारीक करून टाका त्यांचे. तर आता दादांची कटिंग चालली आहे. आता आमच्या दादांचा चेहरा बघा किती छान दिसतो आहे. कपडे स्वच्छ झाले आहे, चादर स्वच्छ केली आहे, त्यांना सगळं आवरलं आहे. आणि आता इकडे मी त्यांना खाली घेऊन आले आहे. त्यांना म्हणते तुम्ही खाली चला आणि खालीच नाश्ता करा आणि आराम करा. तर आता सकाळचे वाजले आहे 9 आणि इकडे झाली आहे देवपूजा. हे बघा किती छानपैकी पूजा केली आहे. काल मार्केटला गेलो ना, तिथून फुलं आणले होते. आता सकाळचे 10 वाजलेत आणि हा पोरगा बघा आमच्या, याची पतंग बघा, हे बघा. अरे कोणी दुसरं पाहिजे ना पतंग कापायला. हा हा किती वेळ रे तुला या पतंगीचं? झटके द्यायचे का? झटके द्यायचे दे ना. काय होतं झटके दिले नाही होतं काय?
तेवढं
बस उडतीये. ह्याच्यात काय होतं काय मला हेच कळत नाही या पोरांना. असे झटके द्यायचे, पैसे नोटा पडतील का वरतून?
मग.
<laughs> माझे भाऊजाई तिकडे बसतीये. आम्ही आलोय वरती कपडे धुवायला वरती. तिला म्हणलं तू धु, मी वाळ टाकते, मला तर कमरेमुळे बसता येत नाही ना, ती धुतीये. झालं का? उतरव आता खाली आणि अभ्यास कर. अभ्यास करायला अभ्यास पण कर झटके देऊन देऊन. <laughs> अभ्यास पण झटके देऊन देऊन नाही करत मग. तर इकडे बघा आम्ही धुतोय कपडे, हे बघा.
ही जी ट्रॉली आहे ना, ही धुवायला काढली आहे. आणि ही ट्रॉली ना, मी जेव्हा पुण्याला ब्युटी पार्लर ओपन केलं होतं ना, तेव्हा घेतली होती मी. नंतर मग ते सगळं सामान मी इकडे घेऊन आले ना, मग माझी भाऊजाई वापरते आता. बघा ना, हे बघा बघा, झाले आहे आमचे कपडे वाळत टाकून. हे बघा, चला. लाडू अजून झोपली आहे बघा. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर चला, मी आता चालली आहे दादांची फाईल घेऊन डॉक्टरकडे, कारण की त्यांना जास्त त्रास होतो आहे पायाचा. म्हटलं जाऊन येऊया, डॉक्टरांशी बोलूया आणि ॲडमिट करायचं असलं तर ॲडमिट करूया, डॉक्टर जसं सांगितलं तसं. आणि त्यांना थोडंसं कपडे पण घेऊन या. चला, 4 द्या आणि ते पॅन्टी द्या. चला मग घेतले कपडे वगैरे घेतले. मी आले घरी, डॉक्टरांना भेटले. ते पॅन्ट वडिलांना नाही आवडली, खूप मोठी आहे. डॉक्टरांना भेटले, डॉक्टर म्हणले त्यांना माझ्याकडे घेऊन आहे पट्टी करायला, मी व्यवस्थित पट्टी करतो, तुम्ही घरी पट्टी करू नका. तर आता त्यांना म्हटलं चला, ते ऐकत नाही, येत नाही, माझ्या वडिलांना भीती वाटते. ते काय करतात, त्यांच्या ते जखमेवर आहे ना आतमध्ये कापूस टाकतात ना, म्हणून ते घाबरतात. ते म्हणतात नाही घरीच पट्टी करा असं. मग त्यांना खूप जबरदस्ती केली, चला तुम्ही पट्टी करायला माझ्याबरोबर. डॉक्टरांनी केलेली पट्टी वेगळी, आमच्या हाताने केलेली वेगळी, आम्हाला कुणाला एवढं काही जमत नाही. तर त्यांना तयार केलं आहे, आता त्यांना घेऊन चालले पट्टी करायला. चला मग, बाबांना रिक्षा आली आहे.
थंडी वाजली, थंडी.
हां या.
वाकडे होऊन गेली ना.
आता निघालो आहे हॉस्पिटलला दादा. चला. तर आता आलो आहे घरी, दादांची पट्टी केली डॉक्टरांनी छानपैकी, त्यांना व्यवस्थित औषध लावून. आणि कसं केलं काय केलं मी सगळं बघून घेतलं. म्हटलं मग घरीच नेईन, करल पट्टी. त्यांना घेऊन जायचं रिक्षामध्ये, घेऊन यायचं सोपं आहे.
साफ करून वगैरे डॉक्टर म्हणले लावायचं. तर सगळं औषध वगैरे घरी आणते आणि मग आता आम्ही घरीच करू. त्यासाठीच मी गेले होते की मी एकदा बघून घेते की डॉक्टर कसे करतात व्यवस्थित, तर ते बघून घेतलं आहे मी. आणि हाय मी तोपर्यंत करेल मी त्यांना पट्टी वगैरे. त्यांची जखम भरली ना मग ते बरे होतील. जखमच खूप मोठी आहे आतमध्ये, कारण की त्यांना बेंड जो झाला होता ना तो एवढा मोठा झाला होता ना, खूप त्रास झाला त्यांना. आणि तसा तो खड्डा पडला तिथे मांडीला. तर ती जखम भरायला ना कसं असतं ना, जास्त आपल्या शरीरामध्ये जर रक्त असेल ना, ताकद असेल तर लवकर जखम भरते, पण त्यांना तशी ताकद नाही आहे ना आणि रक्तही कमी आहे. मग डॉक्टरांनी त्याला आत्ता रक्तवाढीच्या गोळ्या पण दिल्या, विटॅमिनच्या गोळ्या दिल्या, तर होतील तर कवर, कारण त्यांना काही आजार नाही आहे ना, तर ते होतील कवर. तर त्यांना आता बाहेर उन्हात बसवलं आहे, ऊन आलं आहे ना कवळं, तर वाजले आहे 11, त्यांना बसवलं आहे बाहेर उन्हात. तर चला आता मी नाश्ता वगैरे करते. लाडूला उठवते, लाडू अजून झोपली, तिला दूध पाजलं झोपेमध्येच, काय करता आता, आणि गेले पटकन. तिला आता नाश्ता खाऊ घालते, तिला उठवते, आंघोळ घालते. चला मग इकडे झाली आहे लाडूची आंघोळ. हे बघा भाव खातील कशी करती. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, लयच मोठा झटका आहे. श्रवण पतंगीचा झटका मारतो आणि ही केसांचा झटका मारती.
हा
वरती श्रवण मला म्हणतो, मम्मी ए आत तू झटके मारायचे म्हणे, पतंग वर गेली का.
हा झटके मारे.
कोण छान करतं बघू हा, पुष्पा झुकेगा नाही साला ऍक्टिंग कोण छान करतं बघू. चला करा, कोण पहिले करणार? हा कीजिए पहिले आप.
पुष्पा झुकेगा नहीं साला.
हा तर तू
पुष्पा.
हा
लाडू जीत गई, लाडू जीतली, लाडू जीतली, लाडू जीतली ये.
लाडू जीत गई, लाडू ने अच्छा किया, लाडू ने अच्छा किया. हा चला हिला ना आज की रात डान्स करायचा आहे, आपण एक डान्स घेऊ हा लाडूचा.
एक मिनिट उडू मग फक्त एक मिनिट.
ही बघा हिला येड लागले बघा,
नाही नाही, पाहिजे एक मिनिट, तुला टाइम वाटलं.
दे रे लावून, स्वतःच गाणं म्हणती लावती. तर बघा इकडे झाल्या आहे पुरणाच्या पोळ्या, या गरम गरम पोळ्या खायला. <laughs> माझ्या फेवरेट. इकडे बघा माझ्या आईने बनवल्या, सगळं करून दिलंय, फक्त आई पोळ्या करते, कारण की पोळ्या फक्त माझ्या आईलाच जमतात. आज रविवार आहे आणि आम्हाला तळी भरायची आणि देवाला पण नैवेद्य ठेवायचा होता ना, त्याच्यामुळे आज सकाळपासून पूर्णचा राडा चालला आहे घरामध्ये. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघा. <laughs> गावाकडचे व्हिडिओ कसे काय, खूप सगळ्यांना उत्सुकता होते गावाचे व्हिडिओ बघायचे. एक ताईंनी कमेंट केली गावाकडचे व्हिडिओ रोज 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 टाक. आता रोज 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 हेच टाकणार, दुसरं काय टाकणार मी, घरातलंच सगळं काही. तुम्हाला आवडतं का नक्की सांगा, आवडतं का? <laughs> चला मग. तर हे बघा इकडे झाले आहे नैवेद्य.
पण बस पळा. इकडे तळी भरताय. हे बघा, एक
चला
मग घे करून भरून घे.
कमी आहे त्याच्यामुळे शेजारचे बोलवले आहे.
चल लाडू, पकडो.
चारच आहे ना,
पकडो आईचा.
हा पोरगी आहे ना एक.
चालतं का पोरगी?
हा चालती.
चल रे. सदानंदाचा येळकोट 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 येळकोट.
खंडेराव महाराज की जय.
जय.
ऐसा मांडी मांडी पहन के बैठो, ऐसा बैठो.
एअरकोट एअरकोट जय मल्हार. कुठं आहे?
सगळ्यांना लाव,
द्या मी लावतो बाळा.
पानरच प्रत्येकाच्या पुढं श्रवण.
हे ना, हे ह्याला पानं म्हणतात.
हम्म. आणि म्हणती तर सदानंदाचा येळकोट.
देवाजवळ ठेव.
ठेवू कुठं ठेवू?
हा हा, डेटवर कर ना. ए हा, असं ठेव.
सदानंदाचा
येळकोट.
खंडेराव महाराज की जय.
सदानंदाचा येळकोट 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 येळकोट.
खंडेराव महाराज की जय.
खंडेराव महाराज की जय.
लाडाला किती मजा आली.
बड़े हंसी आ रही है.
मुझे हंसी आ रही है.
अरे घे ना तो खोबरा.
मुझे हंसी आ रही है.
मुझे तुमके पैसे हंसी आ रही है.
घेतला.
हंसी आ रही है तो हसो.
एवढा मोठा.
तर चला मग ये जेवायला. हे बघा, मस्त पुरणपोळी, दूध, सार, पापड, भात आणि हे भरीत वांग्याचं. हाय ना, हा कोण आहे ओळखा बरं. <laughs> हे बघा, इंस्टाग्रामला माझ्या पोरांनी पोस्ट लावली आहे बघा. आत्ता मला त्यांनी दाखवलं. दाखव रे साहिलचा पण, दाखव दाखव साहिलचा.
साहिलचा दाखवू का? सोड बरं.
हा दाखव साहिलचा. इकडे बघा हा साहिल. <laughs> किती छान फोटो आले ना.
कोण तर म्हणतो कुठे घेतो.
कटिंग केली ग माझ्या लेकरांनी ग.
हा तर म्हणतो मॉडेल हा.
मी आले गेले खुश असतं माझं लेकरू. <laughs> लाडो
भारत चौकातून, भारत चौकातून.
<laughs>
तिला पण दे का नाही?
लाडो साहिलकडंच आहे. साहिल तिकडे होता ना, त्याच्यामुळे लाडो त्याच्याकडे दिवसभर. आज साहिल बरोबरच आहे.
दे ना पुराले पुराले पकडू ना.
छान वाटतं ना तुम्हाला पण बघायला सगळ्या पोरांसंग.
कैसा है? अरे बंद कर ना तू. नको ना.
खा की.
ए मी जातो का?
त्याला काय होतं? काय रे चालला?
विराज दे ना, आम्ही चालून जाईल ना. ए विराज.
विराची लय मजा असते आई आल्यावर, पोटभर खायला.
पोटभर खायला. हे बंद कर ना मम्मी, नको.
रात्रीचे 8 वाजले. सकाळची पट्टी निघून गेली. सगळं सामान घेऊन आले बघा पट्टी करायला.
अरे वीरा,
लाईट लाव रे.
हे खराब नाही झालं.
तर आता वाजले आहे रात्रीचे 9 आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ माझा मला नक्की कमेंट करून सांगा. वडिलांना पूर्ण चेंज करून टाकलं, <laughs> पूर्ण त्या न्हावीला म्हटलं पूर्ण केस बारीक करून टाक. तर मग पूर्ण केस बारीक करून कपडे वगैरे चेंज करून मग आज हॉस्पिटलला घेऊन गेलो त्यांना, कारण थोडंसं पट्टीचं ते थोडंसं प्रॉब्लेम झाला होता. सकाळी सकाळी त्यांचं रक्त आलं खूप त्याच्यातनं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना आज हॉस्पिटलला घेऊन गेलो. आता मी सगळं सामान आणलेलं आहे, घरीच पट्टी करायला त्यांची. आणि अजून एक गोष्ट, अहो इतका मोठा प्रॉब्लेम झाला ना तुम्हाला काय सांगू. माझ्या सासूनी येताना गळ्यातलं आणि अंगठी दिलती ना माझ्या मिस्टरांना, तुम्हाला माहिती आहे ना, व्हिडिओ दाखवला होता मी तुम्हाला, टाकला होता म्हणजे मी व्हिडिओ. माझ्या मिस्टरांनी अंगठी हरवली. म्हणजे मला म्हटले अरे मी पलंगावरून म्हणजे झोपलो म्हणे मी, म्हणजे कलकत्ताला बरं का, माझे मिस्टर कलकत्ताला आहे आणि घरामध्ये कोणी येत नाही, फक्त मावशी असते घरामध्ये. आणि जी झाडून पुसून येते ना माझ्या घरी कामाला, तिला मी काढून टाकली आहे. म्हटलं पप्पा एकटे आहे, मावशीने म्हटलं तुम्ही घरात काय एवढं काम नाही आहे, तुम्ही एकटेच राहा म्हटलं सध्या तात्पुरतं. त्यांना मग नंतर मी आल्यावर त्यांना बोलवलं. त्याच्यामुळे मावशी आणि माझे मिस्टर असतात घरामध्ये. आणि मिस्टरांनी काय झालं, अंगठी काढून ठेवली होती गादीवरती, मला बोलले. आणि कुठं पडली का काय का काय, ती पूर्ण घर सापडली पण माझ्या मिस्टरांची अंगठीच सापडली नाही. आणि बघा ना, आत्ताच आईने दिली होती त्यांच्या आईची अंगठी, तरी त्यांना म्हटलं माझ्याकडे तरी द्यायची होती ना सांभाळायला, मी सांभाळली असती. माझ्या मिस्टरांकडं काही असं नाही का विसरभोळा स्वभाव आहे, काहीच ठेवत नाही व्यवस्थित. खूप आता मला सकाळपासून टेन्शन झालं, म्हटलं आता त्यांच्या आईला नाही सांगणार लगेच, नाही का. <laughs> फार बडबड करण ती, एवढी मोठी अंगठी हरवली म्हणल्यावर. आणि तुम्हाला मी दाखवली पण होती अंगठी व्हिडिओमध्ये, बघा ना. मला म्हटले अरे कसं माझ्याकडनं गेली काय माहिती, खूप अफसोस झालं त्यांना. म्हणजे जाऊ दे, मी आले का शोधल घरामध्ये. मावशींना विचारलं, पण मावशींचं असं वाटत नाही की मावशींनी घेतली असेल, त्या अशा नाही आहे माझ्या त्या कामवाल्या मावशी, त्या चांगल्या आहेत, त्या कधीच कुठलीच वस्तू माझी असं नाही की हे करतील म्हणजे. आणि बघू आता, सांगालच तुम्हाला, सापडले तरी सांगाल काय होतं काय नाही सगळं सांगाल. आणि जायचं आहे मला पण, अजून मी थांबल. हे सगळे म्हणताय थांब आली आहे तर, एवढा लांबचा प्रवास आहे, परत येणं होणार नाही, काही नाही काही नाही. आता विराज पण 1-2 दिवसांनी त्याची सुरू होईल शाळा, सुट्टी होती ना आता 31 डिसेंबर आहे सगळं, तो पण जाईल. आणि साहिलचं तुम्ही मला सर्वांनी फार कमेंट्स केल्या होत्या की साहिलचं काय करणार आहे. तर साहिल एक म्हणजे जॉबच्या ट्रायमध्ये आहे, तो जॉब बघतो, 1-2 ठिकाणी त्यांनी चौकशी पण केली होती, त्यांनी त्याला बोलवलं आहे 1 तारखेपासून, तर करल तो जॉब. आणि थोडे दिवस इथंच राहील माझ्या आईकडे. रूम वगैरे त्याला म्हटलं रूम घेऊ नको आणि बाहेर राहू नको, तू इथंच राहा असं. तर हेच सगळं आजचा हा व्हिडिओ होता. अजून काय <laughs> चला मग जाऊ का? <laughs> का अजून गप्पा मारू? सगळं तर दाखवलंच आहे घरातलं दिवसभराचं रुटीन. तुम्हाला माझ्या गावाकडचे व्हिडिओ बघायला आवडतात सगळ्यांना, हो की नाही? <laughs> आज पुरणपोळी खाल्ली मी. तुम्हाला बोलले होते ना मी कोलकाताला मला पुरणपोळी खायची आहे. आज खाल्ली मी पुरणपोळी, लय छान वाटलं. आणि कसं ना, इकडं जे पुरणपोळ्या बनवते ना माझी आई, त्या पुरणपोळ्या खायला म्हणजे वेगळंच वाटतं. आणि माझ्या घरी मी कुठलीही भाजी करू दे, मला चवच लागत नाही. आणि इथं मेथीची भाजी पण बनवली ना, अशी मस्त चपाती भाजी लागते, सगळ्या गोष्टी छान लागतात खायला. म्हणून मी एवढं सगळं घेऊन आले, मला मला सगळं खायचं आहे जायच्या आधी. मग आज पुरणपोळी खाल्ली, उडदाची डाळ घेतली काल. माझ्या भाऊजाईला म्हटलं एकदा इडली बनव तुझ्या हातची. माझी भाऊजाई इडली खूप छान बनवते. म्हटलं एकदा इडली बनव. आणि आता एक एक करून खायचं. <laughs> मग काय, चला मग ये. चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.
देवा देवा देवा.
Hello,
bye. Video को लाईक करे, चॅनल को सबस्क्राईब करे <laughs> आणि व्हिडिओ को कैसे शेअर करे.
जोर जोरात बोल, जोर से बोलो. धपाधप कैसे?
तिला विराजला एवढं त्रास.
ये
भाऊ बहिणीची मस्ती बघा. अच्छा तू बोल आता, तू बोल, तू बोल, तू बोल.
नाही का? ए बाबा बोल.
काय मारते विराजला माझ्या? अच्छा तुम बोलो, धपाधप शेअर करा. व्हिडिओ कैसे शेअर करेंगे? धपाधप. तिला असं झालं विराज का बोलला, मला बोलायचं होतं.
अरे तिला डान्स कर.
अरे बाई, आता लय राग आला, आता लय राग आला.